इयत्ता सहावी, विषय सामान्य विज्ञान, धडा सोळावा, विश्वाचे अंतरंग. अध्ययन निष्पत्ती क्रमांक झिरो सहा बहात्तर चौदा. विश्वातील विविध घटक जसे तारे, ग्रह, उपग्रह, लघुग्रह यांचे निरीक्षण करून त्यांचा तुलनात्मक अभ्यास करतात. मुलांनो, आज आपण विश्वाचे अंतरंग या पाठावरील स्वाध्याय पाहूया. सूर्यमालेत एकूण किती ग्रह आहेत? सात, आठ, दोन, चार. उत्तर आहे आठ. सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? शनी, पृथ्वी, शुक्र, बुध. उत्तर आहे बुध. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? गुरु, मंगळ, बुध, पृथ्वी. उत्तर आहे गुरु. सूर्यमालेतील सातवा ग्रह कोणता? युरेनस, मंगळ, गुरु, पृथ्वी. उत्तर आहे युरेनस. वादळी ग्रह कोणाला म्हणतात? शनी, पृथ्वी, गुरु, शुक्र. उत्तर आहे गुरु. कोणत्या ग्रहावर जीवसृष्टी आहे? चंद्र, पृथ्वी, शनी आणि गुरु. उत्तर आहे पृथ्वी. सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? शनी, गुरु, शुक्र, बुध. उत्तर आहे शुक्र. सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता? बुध, गुरु, शनी आणि मंगळ. उत्तर आहे बुध. लाल ग्रह असे कोणत्या ग्रहाला म्हणतात? मंगळ, गुरु, बुध आणि शनी.
उत्तर आहे मंगळ. कोणत्या ग्रहाभोवती कडा आहे? पृथ्वी, शनी, बुध, यापैकी नाही. उत्तर आहे शनी. सूर्याच्या पृष्ठभागाचे तापमान सुमारे टिंबाटिंबा इतके आहे. पाच हजार अंश सेल्सिअस, सहा हजार अंश सेल्सिअस, सहाशे अंश सेल्सिअस, यापैकी नाही. उत्तर आहे सहा हजार अंश सेल्सिअस. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्याच्या गतीला काय म्हणतात? परिवलन, कक्षा, परिभ्रमण, यापैकी नाही. उत्तर आहे परिवलन. पृथ्वीचा उपग्रह कोणता? सूर्य, दोन्हीही, चंद्र, यापैकी नाही. उत्तर आहे चंद्र. खालीलपैकी बटुग्रह कोणता? प्लुटो, नेपच्यून, युरेनस, यापैकी नाही. उत्तर आहे प्लुटो. सूर्यमालेच्या केंद्रस्थानी असलेला टिंबाटिंबा हा तारा आहे. सूर्य, पृथ्वी, चंद्र, यापैकी नाही. उत्तर आहे सूर्य.